एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाचला जुन्या पेन्शन योजनेच्या वरून नवीन पेन्शन योजनेच्या संदर्भातला जी आर निघाला. एकतीस ऑक्टोबरला ज्या का शिक्षकांना काय मिळणार आहे आणि एक नोव्हेंबरला लागलेल्याला काय मिळणार, एका दिवसाचा फरक आहे. जो एकतीस ऑक्टोबरला लागलेला आहे त्याला काय मिळणार आहे? त्याला त्याने आपले स्वतःचे जे जी पी एफ मध्ये रक्कम भरलेली आहे ती सगळी रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळेला इंटरेस्टसह मिळणार आहे. नंबर एक. नंबर दोन, सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याचं शेवटचं जे वेतन असेल त्याचं निम्म वेतन त्याला सेवानिवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे. तिसरं, जेवढ्या वर्षाची सेवा त्याची झाली असेल त्याचे निम्म्या महिन्याचा पूर्ण पगार त्याला मिळणार आहे. एवढे तीन बेनिफिट एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच वाल्याला मिळणार आहेत आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाचला जो लागला त्याला काय काय मिळणार आहे? त्याला त्याच्याकरता दोन प्रकारच्या स्कीम राज्य शासनाने डिक्लेअर केल्या. त्यापैकी पहिली जी स्कीम आहे ती आहे युनिफाईड पेन्शन स्कीम. ही केंद्र शासनाची आहे. या युनिफाईड पेन्शन स्कीम मध्ये त्यांनी काय मान्य केलं? नंबर एक, जेव्हा तो रिटायर होणार असेल तेव्हा त्या बारा महिन्याचा जो ॲव्हरेज पे असेल त्याच्या निम्मा जेवढा पगार होईल तेवढं त्याला सेवानिवृत्ती वेतन, नंबर एक. नंबर दोन, त्याने जेवढ्या वर्षाची सेवा पूर्ण केली असेल, समजा तीस वर्षाची, तर साठ महिन्याचा पगार, पण किती पगार? Ten percent. आम्ही हिशोब केला की जर त्याचा पगार त्यावेळेला एक लाख रुपये असेल तर त्याला साठ महिन्याचा पगार म्हणजे साठ लाख रुपये, याच्या दहा टक्के म्हणजे सहा लाख फक्त मिळतील. त्याचे पैसे दोन हजार छत्तीसच्या नंतर किती जमा होणार आहेत याचा आम्ही हिशोब केला, कारण दोन हजार छत्तीस मध्ये या शिक्षकांना दोन आणखी आयोग मिळणार आहेत, एक आठवा वेतन आयोग आणि एक नववा वेतन आयोग. या दोन्ही वेतन आयोगाचा जर विचार केला तर शिक्षकांनी आपले दहा टक्के रक्कम आणि गव्हर्नमेंटची चौदा युनिफाईड पेन्शन स्कीमने केलेली आता साडे अठरा याचा हिशोब आम्ही केला तर चार ते पाच कोटी रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजे दिल्या जाणारं जे पेन्शन आहे ते सरकार आपल्या खिशातून देणार नाही, यातून जो पैसा त्या ठिकाणी मल्टिप्लाय होणार आहे त्याच पैशातून हे पेन्शन दिलं जाणार आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारची लमसम अमाऊंट नाही, ग्रॅच्युइटी नाही, त्याने भरलेले पैसे त्याला परत नाहीत. अशा प्रकारचं अत्यंत नुकसान हे युनिफाईड पेन्शन स्कीम मध्ये आणि राज्याच्या रिवाइज पेन्शन स्कीम मध्ये आहे. म्हणून आमचा आग्रह आहे की नथिंग बट जुनी पेन्शन योजना हा एक मुद्दा आहे.
अभ्यंकर साहेब, आपण विरोधी पक्षाचे आमदार आहात, शिवसेना युती पक्षाचे आमदार आहात. तुम्हाला वाटतंय का एकच पेन्शन जुनी पेन्शन ही जी योजना आहे त्याच्या म्हणजे राजकीय इच्छा कमी पडतात.
जरूर पडते आहे, परंतु आता असं आहे की जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातला निर्णय हा केंद्राने घेतलेला आहे. ज्या ज्या राज्यामध्ये केंद्राशी समांतर अशा प्रकारचं शासन आहे त्या ठिकाणी केंद्र शासनाने घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय बाजूला ठेवून आपला स्वतःचा निर्णय या ठिकाणी डिक्लेअर करण्याची शक्यता कमी आहे. पॉलिटिकल will या दृष्टिकोनातून आधीच दुर्बळ झालेला आहे, त्याच्यामुळे ते आता आता नेमकं या कारणाकरता झालं अशातला भाग नाही, कारण केंद्र शासनाशी राज्य शासन काही वेगळं मत विचार करून विसंगती निर्माण करू शकणार नाही.
टीईटी
टीईटी टीईटीच्या बद्दल हे बघा, टीईटीच्या बद्दलचे तथ्य आपण लक्षात घ्या की आरटीईचा जो कायदा आहे तो देशाचा कायदा आहे. तो केव्हा आला? तो झाला लागू एक एक जानेवारी दोन हजार एक एप्रिल दोन हजार दहाला. त्यात पाच वर्षामध्ये टीईटी करण्याच्या संदर्भात उल्लेख आहे. कलम क्रमांक तेवीस मध्ये हे मिनिमम क्वालिफिकेशन म्हणून आलेलं आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. मिनिमम क्वालिफिकेशन मध्ये H S C D Ed, B A B S C B A, B Com B Ed plus T E T हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. त्यामुळे हे मिनिमम क्वालिफिकेशन अक्वायर केलंच पाहिजे असं आर टी मध्ये आलेलं आहे. आणि ते पाच वर्षामध्ये म्हणजेच याचा अर्थ असा की एकतीस मार्च दोन हजार पंधरा पर्यंत ते पूर्ण करण्याची आवश्यकता निर्माण झाली होती. राज्य शासनाने त्याच्या पलीकडे जाऊन केंद्राचा कायदा असताना सुद्धा राज्य शासनाने त्यावेळेला तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला एक जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये म्हटलंय की नथिंग डुईंग, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या नंतर हे लागू होईल. म्हणजे एक तर आरटीई ने म्हटलं की दोन हजार पंधराच्या दोन हजार दहा नंतर लागू होईल. N C T National Council of Teacher Education त्यांनी म्हटलं की तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या नंतर लागू होईल आणि महाराष्ट्र शासन म्हणते तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर लागू होईल. तीन ठिकाणी तीन प्रकारच्या तारखा आलेल्या आहेत आणि यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्या आणखी पलीकडे गेलंय आणि एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत ही मर्यादा वाढवली. म्हणून आम्ही काय म्हणतो आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये बदल होण्याची शक्यता मला व्यक्तिगतरित्या वाटत नाही, कारण त्यामध्ये ज्या पद्धतीचे तथ्य दिलेली आहेत, घटनेचे दोन कलम त्या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत. एक कलम जे मांडलेलं आहे ते एकविसावं कलम मांडलंय. एकवी एकविसावं कलम हे जीवन जगण्याचा अधिकार सांगतंय आणि जीवन जगण्याचा अधिकार हा तेव्हापर्यंत साध्य होत नाही जोपर्यंत क्वालिटी एज्युकेशन मिळत नाही. म्हणून एकवीसला ए आला एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जी घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये एकवीस ए आला आणि ए म्हणतोय की क्वालिटी एज्युकेशन, आणि क्वालिटी एज्युकेशन तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा क्वालिटीचे शिक्षक उपलब्ध होतील. मग क्वालिटीची परिभाषा काय केली? नुसतं डी एड नव्हे, नुसतं बी एड नव्हे, ज्याच्यामध्ये तुमच्या मनाचा कल तपासला जातो, ज्याच्यामध्ये तुमचं मिनिमम इंटेलिजन्स तपासलं जातं की तो अध्यापनाकरता अध्ययनाकरता त्याची बुद्धिमत्ता पात्र आहे की नाही हे तपासण्याकरता जी Tet आहे ती Tet मिनिमम क्वालिफिकेशन मध्ये टाकल्या गेली. अशा पद्धतीने सर्वांगीण विचार करून एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्यामुळे त्याला धक्का लागेल. म्हणूनच आपल्याकडल्या लीगल डिपार्टमेंटने म्हटलं there is no point, असा कोणताही तांत्रिक मुद्दा याच्यामध्ये नाही की जो उपस्थित करून आपण रिव्ह्यू त्या ठिकाणी जोरकसपणे मांडू शकतो, असं आपल्या लीगल डिपार्टमेंटने म्हटलंय. मला त्यामध्ये तथ्य वाटतंय म्हणून यामध्ये मार्ग आम्ही सांगितलंय गव्हर्नमेंटला. नंबर एक मार्ग आम्ही सांगितला आहे की तुम्ही सहा महिन्याची रजा द्या, भरपगारी रजा द्या. गव्हर्नमेंटला ही सवय आहे. याच्या पूर्वी सुद्धा राज्य शासनाने जेव्हा फक्त सातवा वर्ग पाच ज्युनियर पीटीसी लोक होते त्यावेळेला गव्हर्नमेंटने भरपगारी रजा दिली होती. मी स्वतः बी एड आहे, पण मी बी एड गव्हर्नमेंटच्या पैशाने झालो एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तरला. गव्हर्नमेंटने मला पगार दिला होता आणि त्या पगारावर मी झालो होतो, कारण त्यावेळेला चौऱ्याहत्तर पर्यंत ती स्कीम होती. तर ती अशा पद्धतीने तुम्ही सहा महिन्याची भरपगारी रजा द्या. आमच्या शिक्षकांना परीक्षा घ्यायची सवय आहे, परीक्षा देण्याची सवय त्यांची तुटत आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना सवलत द्या, सहा महिन्याची भरपगारी रजा द्या, ही माझी पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की तुम्ही Tet ची परीक्षा एकदा दोनदा वर्षातनं नाही घेत, तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष घेत नाही. दोन वर्षामध्ये किती परीक्षा होऊ शकतील? सहा परीक्षा होऊ शकतात वेल मॅनेज केलं तर. सहा परीक्षा घ्या, आमचा शिक्षक नक्की त्या ठिकाणी उत्तीर्ण होऊ शकेल. आणि दुसरं असं, ज्या परीक्षेचा निकाल दोन आणि तीन टक्क्याच्या पलीकडे जात नाही ती परीक्षा तुम्ही या शिक्षकांवर की ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाची सेवा दिलेली आहे, आणि त्या जजमेंटमध्ये एक वाक्य अत्यंत महत्वाचं आहे, तुम्ही वाचा, तो फार आकर्षक अशा प्रकारचं इंग्रजी भाषा आहे त्याच्यामध्ये. त्यांनी काय म्हटलंय माहिती आहे? आम्हाला माहिती आहे, आम्ही हे जजमेंट देत असताना सुद्धा आम्हाला याची माहिती आहे की जे Tet नाहीत, जे डी एड नाहीत, जे क्वालिफाईड नाहीत ते सुद्धा उत्तम शिक्षक आहेत हे आम्ही बघितलंय. त्याचं एक उदाहरण जे दिलं जाईल ते तुम्हाला आईन्स्टाईनचं दिलं जाईल. आईन्स्टाईनने कुठे पीएचडी रेग्युलर केलेलं आहे, आईन्स्टाईनने कुठे एम एस सी केलं होतं, पण हा फिजिक्सचा राजा होता. फिजिक्सचा राजा बनण्याकरता तुम्ही एक विशिष्ट क्वालिफिकेशनच घेतलं पाहिजे असं नाही, डिव्होशन पाहिजे. तुमची त्या विषयाच्या संदर्भातली समर्पित भावना महत्वाची आहे आणि ती समर्पित भावना अनेक शिक्षकांमध्ये आम्हाला दिसून आली असं जजेसने म्हटलेलं आहे. ते Tet नाहीत, ते डी एड पण नाहीत, बी एड नाहीत.
अशा पद्धतीने तो जो निर्णय आहे त्या निर्णयावर आम्हाला उपाय हे मी दोन सांगितले. याच्याशिवाय तिसरा एक उपाय आम्ही सांगितला की दोन वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आमचे गुरुजी जर त्यामध्ये उत्तीर्ण नाही होऊ शकले तर आधी जसं तुम्ही डीम ट्रेन म्हणून घोषित केलं होतं मिनिमम क्वालिफिकेशन, त्याच धर्तीवर आता तुम्ही सुद्धा डीम Tet म्हणून दोन वर्षाच्या प्रयत्नानंतर आमचे शिक्षक नाही होऊ शकले तर त्यांना डीम Tet म्हणून तुम्ही घोषित करा. आणि आणखी एक मी चौथं सांगितलंय, सांगू तुम्हाला, आम्ही त्याच्यामध्ये त्यात असं म्हटलंय की जे शिक्षक हे Tet होऊ शकणार नाहीत यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये नोकरीतून तुम्हाला काढता येणार नाही. आतापर्यंत असा प्रकार कधीही घडलेला नाही. आतापर्यंत ज्या ज्या वेळेला हे प्रसंग केव्हा केव्हा आले, कोठारी कमिशनच्या वेळेला आले. कोठारी कमिशनने सुद्धा म्हटलं होतं की हे सातवा वर्ग पास आणि चौथा वर्ग पास जे प्राथमिक शाळेला शिक्षक आहेत हा मोठा धोका आहे प्राथमिक शिक्षणाला, आणि म्हणून ते कमीत कमी मॅट्रिक करा, मॅट्रिक तर कराच करा, पण त्यांना ट्रेनिंग क्वालिफिकेशन दोन एक वर्षाचं द्या, असं त्यावेळेला आलं होतं. म्हणून भोळे कमिशनच्या वेळेला हा विषय आला होता. त्याप्रमाणे त्यावेळेला जसे निर्णय घेतलेले आहेत त्याप्रमाणे यांच्या मिनिमम क्वालिफिकेशन मध्ये बदल करण्याकरता त्या आर टी मध्ये बदल करायला आपल्या लोकसभा सदस्यांना विनंती करा. आता सेशन चालू आहे, असं घडलं की नाही याआधी? शहाबानो केस तुम्हाला चांगली आठवते आहे. शहाबानो केसमध्ये राजीव गांधीच्या मनात होतं का ते? नव्हतं, पण तरी मनाविरुद्ध त्यांना त्या ठिकाणी ऍक्ट आणावा लागला आणि ऍक्ट मध्ये सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप नॉर्मली करत नाही. घटनेची पायमल्ली जर होत नसेल तर सर्वसामान्यपणे सुप्रीम कोर्ट या ऍक्टच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही. म्हणून मी म्हटलंय की यामुळे सर्व खासदारांना विनंती करा, पार्लमेंट चालू आहे. मी काही खासदारांना व्यक्तिगतरित्या विनंती केलेली आहे आणि त्या तेवीस कलमामध्ये हे घाला की T E T is additional qualification, not minimum qualification. आता कुठे कल बघताय? ज्याने पंचवीस वर्ष सेवा केलेली आहे त्याचा कल तुम्ही आता तपासणार आहात. तो चांगला कललेलाच आहे आधीच. शिक्षक पेशाकडे तो पूर्णपणे वळलेला आहे, मनोभावेपणे तो सेवा करतो आहे विद्यार्थ्यांची, आता कुठे त्याचा कल तपासणार आहात? जी बुद्धिमत्ता लागते ती त्यांनी प्रूव्ह केलेली आहे, म्हणून तो त्या पदावर कायम आहे अजून. त्यामुळे या दोन्ही टेस्टच्या परिभाषेमध्ये उतरणाऱ्या शिक्षकाला तुम्ही त्या ठिकाणी आर टी मध्ये बदल घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न करावेत, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केल्या.
एक प्रश्न असा आहे सर, या पद्धतीने शिक्षक आंदोलन करतायत किंवा आंदोलन करतायत,
करत नाहीत.
या शिक्षकांची मागणी जुनी पेन्शनची आहे आणि ती वर्षानुवर्ष आता सुरूच आहे. फार मोठा असंतोष बघायला मिळतो, फार मोठी अं, शोकांतिका आहे ती. पण तुम्ही संवेदनशील शिक्षक आमदार आहात, तुम्ही प्रखरतेने ते मुद्दे मांडता. तुम्हाला यश न येणं यश न येणं हे तुमचं अपयश नाही.
हे आमचं अपयश असू शकत नाही. शेवटी असं आहे, राजशक्तीचा नेहमी विजय होतो. इथे आता आम्ही शासकीय नाही आहे. आम्ही जर शासनामध्ये असतो, तुम्हाला माहिती असेल की आम्हीच विनंती करून उद्धवजींना आम्ही विनंती केली होती की तुम्ही शिर्डीला या आणि तिथे डिक्लेअर करून टाका. जोपर्यंत तुम्ही डिक्लेअर करत नाही आणि तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही हा विषय आणत नाही तोपर्यंत त्याला महत्व येणार नाही. म्हणून काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेना सुद्धा दोघांनीही त्या ठिकाणी स्टेजवर येऊन जाहीर केलंय लाखो लोकांच्या समोर की येस we R for जुनी पेन्शन योजना. त्यामुळे आता सत्तेच्या समोर आम्हाला काही करता येणार नाही, कारण मला खात्री आहे की या ठिकाणी दोन हजार एकोणतीस पर्यंत यामध्ये काही बदल घडून आणतील, पण आमचे प्रयत्न हे जारू राह जारी राहतील. सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही निर्णय झाला तर सो फार सो गुड, नाही तर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये विरोध करणे हे एकमेव हत्यार फक्त आमच्या हातामध्ये आहे.
तुम्ही महाराष्ट्रावरती लाईव्ह आहात, त्या शिक्षकांना काय आव्हान कराल?
कोणत्या शिक्षकांना?
ज्या शिक्षकांसाठी तुम्ही आंदोलन करता.
जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातला आग्रह आपण धरून ठेवायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सुधारित पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजना मान्य नाही, ती आमच्या हिताची नाही, अजिबात हिताची नाही. ही सर्व जी काही आता या ठिकाणी शासनाने ज्या ज्या काही नवीन योजना आणल्या त्या आमच्या फायद्याच्या नाहीत. आम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियमावलीप्रमाणे जशीच्या तशी हवी आहे, हा माझा संदेश.